पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा शासन निर्णय, पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा अन्यायकारक संच मान्यतेचा शासन निर्णय. अंशतः अनुदानित शाळेतील आमच्या कर्मचाऱ्यांना शंभर टक्के अनुदान. अंशतः अनु एकच मिशन, एकच मिशन. राज्य शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे शिक्षकांना दहा वीस तीस वर्षाची आश्वासित वेतन श्रेणी. राज्य शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे शिक्षकांना दहा वीस तीस वर्षाची आश्वासित वेतन प्रगती योजना. पंधरा मार्च दोन हजार चोवीस चा अन्यायकारक शासन निर्णय. एकच मिशन, एकच मिशन. यानंतर महारा विदर्भ माध्यमिक शिक्षक संघाचे कार्यवाह सन्माननीय सालंका सर या ठिकाणी मार्गदर्शन करतील.
जुनी पेन्शन
पंधरा मार्च दोन हजार चोवीस चा अन्यायकारक शासन निर्णय
रद्द झालाच पाहिजे, झालाच पाहिजे,
मार्च दोन हजार चोवीस चा अन्यायकारक शासन निर्णय
रद्द झालाच पाहिजे, रद्द झालाच पाहिजे,
शासकीय कर्मचारी कर्मचाऱ्यांप्रमाणे शिक्षकांना दहा वीस तीस वर्षाची वेतन श्रेणी आवाज दो, आवाज दो, एकच मिशन,
मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे. हम एक है, हम एक है. जुनी पेन्शन, जुनी पेन्शन.
एकच मिशन.
आम्ही आज या ठिकाणी विदर्भ माध्यमिक शिक्षक संघाने एक शासनाला आमचे जे आमदार आहे आदरणीय अडबाले सर यांनी आणि आमचे प्रा विदर्भ माध्यमिक शिक्षक संघाचे अध्यक्ष आदरणीय अरविंदजी देशमुख यांनी शासनाला एक नोटीस दिली आणि आज संपूर्ण विदर्भामध्ये धरणे आंदोलन ठेवलेलं आहे. नागपूर आणि अमरावतीला डेप्युटी डायरेक्टर कार्यालयासमोर आणि इतर ठिकाणी शिक्षणाधिकारी यांच्या कार्यालयासमोर हे धरणे आंदोलन आहे. आजच्या मागण्यामध्ये जवळपास चौतीस मागण्यांचा समावेश आहे. जे शिक्षकांवर होणारे जे घातक शासन निर्णय निघालेले आहे ते रद्द करावे, कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन द्यावी, टप्पा अनुदानवाल्यांचं अनुदान रिलीज करावं, अंशतः अनुदानावरच्या ज्या शाळा आहे त्यांना त्या टक्केवारीप्रमाणे अनुदान वैद्यकीय प्रतिपूर्ती व्हावी, त्याप्रमाणे जे कॉन्व्हेंटचे जे शिक्षक आहे आणि त्यांना जे आर टी एचं प्रतिपूर्ती शुल्क मिळत असते ते कॉन्व्हेंटला अदा करण्यात यावं, ही सुद्धा आजची मागणी आहे. पंधरा मार्च चोवीसचा घातक शासन निर्णय जो सरकारने काढला म्हणजे एक ते एकोणीस पटसंख्येच्या ज्या शाळा आहे, विशेषतः ग्रामीण भागामधल्या शाळा, डोंगराळ भागामधल्या शाळा या ठिकाणी शिक्षकच देणार नव्हते आणि म्हणून या विद्यार्थ्यांना त्या डोंगराळ भागातून ग्रामीण भागातून शिक्षणाचा मोठा प्रश्न निर्माण झालेला होता आणि म्हणून अलीकडे शासनाने ती मागणी मान्य केली. आता एक ते एकोणीस पटसंख्येला पहिले जो शून्य शिक्षक देणार होते तो एक शिक्षक देण्याचं मान्य केलेलं आहे. तरी मात्र या शासन निर्णयामध्ये अनेक घातक तरतुदी आहे. म्हणजे उद्या चालू माध्यमिकचं जर संच निर्धारण बाहेर आलं तर माध्यमिक शाळांमधले हजारो शिक्षक अतिरिक्त ठरतील, अशा प्रकारचा हा घातक शासन निर्णय आहे आणि म्हणून हा रद्द व्हावा ही आजच्या दिवशी मागणी आहे. त्याप्रमाणे दहा वीस तीस जी फोर टायर सिस्टीम गव्हर्नमेंटनी स्टेट गव्हर्नमेंटच्या एम्प्लॉयला लागू केली ती मात्र स्थानिक स्वराज्य संस्था आणि खाजगी माध्यमिक शाळेच्या कर्मचाऱ्यांना ही फोर टायर सिस्टीम लागू केलेली नाही आणि म्हणून दहा वीस तीसची आश्वासित प्रगती योजना स्थानिक स्वराज्य संस्थांमधील कर्मचारी आणि खाजगी माध्यमिक शाळेतील कर्मचारी यांना लागू करावी ही सुद्धा आजच्या दिवशी मागणी आहे. आज आम्ही या ठिकाणी सतरंजीवर बसून सगळे विमाशीचे कार्यकर्ते आणि शिक्षक वर्ग लढतो आहोत. आणि विदर्भ माध्यमिक शिक्षक संघाचे जे आमचे आमदार आहे आदरणीय सुधाकरजी अडबाले सर हे विधान परिषदेमध्ये या संपूर्ण मागण्या मान्य करून घेण्यासाठी शासन दरबारी पूर्ण आपली ताकद लावत आहे. आणि म्हणून शासनाला आज या धरणे आंदोलनाच्या निमित्ताने एकदा पुन्हा विनंती करतो की त्यांनी या चौतीस ज्या महत्त्वाच्या मागण्या विदर्भ माध्यमिक शिक्षक संघानं, खाजगी प्राथमिक शिक्षक संघानं, जुनी पेन्शन हक्क संघटनेनं आणि इतर समविचारी संघटनांनी शासनापर्यंत पाठ पाठवलेल्या आहे. यापैकी अत्यावश्यक ज्या मागण्या आहेत त्या प्रकर्षानं सोडवाव्या आणि शिक्षक वर्गाला न्याय द्यावा अशी या ठिकाणी शासनाला विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
एकच मिशन.